ती आई आहे, ती ताई आहे, ती मुलगी आहे, ती मैत्रीण आहे, ती पत्नी आहे, ती सून आहे, ती सासू आहे, ती आजी आहे, पण त्या अगोदर ती एक स्त्री आहे जिचा आम्हाला खूप अभिमान आहे. जागतिक महिला दिनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्कार, मी वैशाली. रिअल हिरोच्या आजच्या विशेष भागामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत एक सोलो पॉडकास्ट. चला तर मग आजच्या विशेष भागामध्ये आपण भेटूयात डॉक्टर माधवी किशोर ठाणेकर यांना.
नमस्कार, मी doctor Madhavi Kishor Thanekar, doctor Thanekars wellness centre, Sangli. आज मी आपल्याशी स्त्रियांचं आरोग्य व मानसिकता या विषयावरती संवाद साधणार आहे. स्त्री आरोग्य हे मुख्यतः आहार, विहार, व्यायाम आणि विश्रांती या चार स्तंभांवर अवलंबून असते. स्त्री शरीर आणि पुरुष शरीर यामध्ये मुख्य फरक असतो तो हार्मोन्सचा. स्त्री शरीर हे मुख्यतः उष्ण आहे. सध्याचा हा उन्हाळ्याचा काळ आहे. या काळामध्ये भरपूर पाणी पिणं हे खूप गरजेचं असतं, ज्यामुळे आपण युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन यासारख्या आजारांवर मात करू शकतो. त्यामुळं भरपूर पाणी पिणं हे चांगल्या आरोग्याच्या दृष्टीनं खूप महत्वाचं आहे. त्याचबरोबर आहारामध्ये काही गोष्टी आपण पाळायला हव्यात. सकस ताजा आहार हा घेतला पाहिजे. घरातल्या स्त्रियांना विशेषतः शिळे पदार्थ खाण्याची खूप सवय असते, ते टाळून सकस ताजा आहार घेल्यानं आपलं आरोग्य हे चांगलं राहतं. त्याचबरोबर काही गोष्टी आपण आवर्जून केल्या पाहिजेत. व्यायामाला जरी दिवसभर आपला काम होत असलं, कष्टाची कामं होत असली, तरीही व्यायामासाठी म्हणून एक अर्धा तास प्रत्येक स्त्रीनं काढणं हे खूप गरजेचं आहे. त्यामध्ये अगदी चालण्यासारखे व्यायाम की अर्धा तास तुम्ही चालू शकता किंवा सूर्यनमस्कारांसारखा गोष्ट, त्याचबरोबर योगासनं, प्राणायाम हे करू शकता. 5 सूर्यनमस्कार घालायची रोजची जर आपण सवय ठेवली तरीही ते आपल्या निरोगी आरोग्यासाठी म्हणून आपल्याला खूप उपयुक्त ठरतं. त्याचबरोबर काही आवर्जून गोष्टी आपल्या आहारामध्ये समाविष्ट केल्या पाहिजेत. गुळ शेंगदाणे, राजगिऱ्याचे लाडू किंवा चणे, वाटाणे, फुटाणे या गोष्टी आपण घेत गेल्यामुळं शरीरामध्ये आयर्नची जी कमतरता निर्माण झालेली असते, कॅल्शियमची जी शरीराला गरज असते ते आपण पूर्ण करू शकतो. त्याचबरोबर आहारामध्ये प्रोटीन्सचा समावेश हे खूप गरजेचं आहे. व त्यामध्ये आपण जी रोज आमटी भात हे घेतो त्या आमटीऐवजी एक वाटी घट्ट वरण हे घेत गेलं पाहिजे. त्याचबरोबर दूध, दुधाचे पदार्थ हेही रोजच्या आहारामध्ये ठेवले पाहिजे. सध्याच्या उन्हाळ्याच्या उन्हाळ्याच्या ह्या ऋतूमध्ये रोज आवर्जून दुपारी ताजं ताक घेत गेल्यामुळं बरेचसे प्रोबायोटिक्स जी गरज आहे आपल्याला पचनासाठी ज्याची गरज असते हे आपल्याला मिळत जातात. त्याचबरोबर आहारामध्ये सीझनल फ्रुट्स म्हणजे आता सध्या ज्युसी फ्रुट्स हे बाजारामध्ये उपलब्ध आहेत. कलिंगड, द्राक्ष यासारखी फळं आवर्जून आपल्या आहारामध्ये घेतली गेली पाहिजेत. त्याचबरोबर जंक फूड्स किंवा बेकरी प्रॉडक्ट्स हे पूर्णपणे टाळले पाहिजेत. त्याच्यामध्ये न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू काहीही नाहीये, फक्त पोटभरीचं काम केलं जातं. त्यामुळं आरोग्याच्या दृष्टिकोनातनं जर महिलांनी ह्या गोष्टी टाळल्या तर त्याचा त्यांच्या एकंदरीतच आरोग्यावरती चांगला परिणाम होतो. त्याचबरोबर आपल्याला आता सध्या संधिवाताचे किंवा आमवाताचे पेशंट खूप दिसतात. स्त्रियांमध्ये गुडघेदुखी ही खूप प्रमाणामध्ये दिसते. रोजच्या आहारामध्ये अगदी तिशी पासूनच जर घरी बनवलेलं साजूक तुपाचा समावेश जर केला तर भविष्यामध्ये होणारे संधिवातासारखे आजार आपण टाळू शकतो. आणखीन एक गोष्ट कॅल्शियमसाठी म्हणून मी आवर्जून सांगेन, सगळ्यांना करणं ते शक्य आहे. आपण जो पानांसाठी वापरतो जो चुना, चिमूटभर चुना 1 लिटर पाण्यामध्ये मिसळून घ्यायचा आणि ते पाणी जर तुम्ही रोजच्या रोज घेत गेला तर त्यामुळे शरीराला लागणारी जी कॅल्शियमची गरज आहे ती आपण भागवू शकतो. त्याचबरोबर आपण नेहमीच्या भाजीमध्ये जे शेंगदाण्याचं कूट वापरतो त्याबरोबरच तीळ भाजून जर त्याचं तीळ कूट करून जर ते आपण भाजीमध्ये मिसळत गेलो तर त्याचाही परिणाम कॅल्शियम वाढीसाठी होतो. उपवासाच्या वेळेला आपण जे साबुदाण्याची खिचडी वगैरे खातो त्याच्याऐवजी वरी किंवा राजगिरा हे जर वापरलं तर त्यातूनही आपली कॅल्शियमची गरज भागते. त्याचबरोबर साखर जी आहे ती शक्य जितक्या ठिकाणी आहे तितक्या ठिकाणी टाळा. साखरेचे शरीरावरती खूप दुष्परिणाम होतात, तर त्याऐवजी जिथं शक्य आहे तिथं गूळ, काकवी किंवा मध वापरा. चहा घ्यायला हरकत नाही, पण अतिप्रमाणात चहाही टाळा, याचे शरीराला खूप तोटे होतात. आता यानंतरचा विषय आहे ते म्हणजे मानसिकता. प्रत्येक स्त्री ही आपल्या कुटुंबावरती प्रेम करतच असते. तिचं आपल्या कुटुंबावर प्रेम असतं, नवऱ्यावर प्रेम असतं, कुटुंबावरती असतं, मुलांवर असतं, सासू सासरे, आई वडील सगळ्यांसाठी ती कष्ट करत असते. पण एक व्यक्ती आहे तिची काळजी करायची तिची राहून जाते, ती म्हणजे ती स्वतः. तर ती स्वतःवरती प्रेम करायला लागली. स्वतःवर प्रेम करणे, स्वप्रेम याचा अर्थ असा आहे की तुम्हाला तुमच्या आतमध्ये तुम्ही एक जी बायको आहे, बहीण आहे किंवा सून आहे, सासू आहे, ह्या सगळ्याच्या आतमध्ये तुम्ही जे आहात एक स्त्री म्हणून, एक व्यक्ती म्हणून जे आहे, या व्यक्तीला ओळखा, तुमच्या आवडीनिवडी जपा, त्याच्यासाठी वेळ द्या, तुमचं शरीर हे फिट ठेवा, तुमचं आरोग्य चांगलं ठेवा, तुमच्या छंदांसाठी वेळ काढा, ज्यातून तुम्हाला एक एनर्जी मिळेल. प्रत्येक वेळेला आपल्याला असं वाटतं की मी सगळ्या कुटुंबासाठी करते, मी इतर लोकांसाठी करते, नातेवाईकांसाठी करते, मित्रमैत्रिणींसाठी मी करते, पण माझ्यासाठी कुणी करत नाही.
हा जर विचार तुमच्या मनात येत असेल तर त्याच्यामुळं स्वाभाविक त्याचा परिणाम तुमच्या मानसिकतेवर होतो. एक निगेटिव्ह थिंकिंग तुमचं तयार होतं. निगेटिव्ह थिंकिंग याचा अर्थ असा नाही की ते तुमच्या मनात येऊच नाही. पॉझिटिव्ह थिंकिंग हे गरजेची गोष्ट आहे, पण पॉझिटिव्ह थिंकिंग याचा अर्थ असा आहे की आपल्या मनात वाईट विचार येऊच नाही. एखादी गोष्ट मनामध्ये येणं ही ठीक आहे, पण त्या गोष्टीला चिकटून राहणं आणि त्यावरती सतत विचार करत राहणं हे वाईट आहे. ज्या वेळेला तुम्हाला असं लो वाटतं, कारण स्त्री शरीर हे मुख्यतः हार्मोन्सनी बनलेलं आहे. प्रत्येक दिवशी हार्मोन्स हे वेगवेगळ्या प्रमाणामध्ये शरीरामध्ये असतं. स्त्रियांचा जर पूर्ण महिन्याचा जर तुम्ही एक हार्मोन्सचा एक जर रिपोर्ट घेत गेला प्रत्येक दिवशी, तर प्रत्येक दिवशीचे हार्मोन्स वेगळे आहेत आणि त्याचा परिणाम स्वाभाविकपणे तुमच्या मानसिकतेवर होणार आहे. त्यामुळेच कधीतरी तुम्हाला चिडचिड होऊ शकते, कधीतरी लो वाटू शकतं, कॉन्फिडन्स लो झाल्यासारखं वाटू शकतं. पण याचा अर्थ असा नाही की तो तुमचा स्वभाव आहे. ज्या वेळेला तुम्हाला असं वाटत राहील त्यावेळेला तुमच्या आवडीच्या गोष्टी करा. अगदी काही नाही झालं तर थोडी रेस्ट घ्या, आपोआप तुम्हाला त्यातनं ऊर्जा मिळेल. तो तुमचा स्वभाव बनू देऊ नका. जर तुमच्या आहारातल्या काही कमतरतेमुळे तुमची सतत चिडचिड होत असेल किंवा तुम्हाला सतत राग येत असेल, अस्वस्थता येत असेल, तर जरूर एखाद्या वैद्यकीय तज्ञाची मदत घ्या, ज्यामुळं तुम्हाला हे ओळखणं शक्य होईल की माझ्यामध्ये काही मूलभूत आवश्यक घटकांची कमतरता तर नाहीये ना, ज्यामुळं मी अशा पद्धतीनं एक्सप्रेस होते. त्याच्यासाठी आवश्यक त्या सगळ्या औषधोपचार तुम्ही घेऊ शकता. आयुर्वेदिक, होमिओपॅथिक खूप सुंदर औषधं आहेत त्याच्यासाठी, त्याचा तुम्ही उपयोग करून घेऊ शकता आणि तुमची मानसिकता ही सतत सकारात्मक राहील याची काळजी घेऊ शकता. एक लक्षात घ्या, जागतिक महिला दिन हा एकच दिवस तुमचा नाही, येणारा प्रत्येक दिवस हा तुमचाच आहे. तुमची, तुमच्या कुटुंबियांची शारीरिक, मानसिक आरोग्याची काळजी तुम्हाला घ्यायची. या सर्व प्रवासात मी आपल्यासोबत आहेच. आनंदी निरामय आयुष्यासाठी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.
माधवीताई, आता जागतिक महिला दिन आम्हा सर्वांसाठी अधिक विशेष बनवल्याबद्दल आमच्या संपूर्ण टीमकडून तुमचे खूप खूप आभार. मंडळी, आजचा विशेष भाग आपल्याला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि हो, आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.